नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 22 एप्रिल सायंकाळचे साधारणतः 6:45 वाजलेत. आत्ता आपण पाहूयात की आज रात्री कोणत्याशी तालुक्यात त्या ठिकाणी जोरदार गारपीट होण्याची शक्यता आहे, खूप वादळ भयानक पाहायला मिळू शकते, ती माहिती पाहून घेणार आहोत. व्हिडिओ त्यामुळे शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल अशाच तालुक्यांनी हे अपडेट्स पाहायचे असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तसेच उद्याच्या राज्यातील पावसाची काय स्थिती राहील त्यावरती सुद्धा अपडेट्स देऊ. पण त्या अगोदर तापमान जर पाहिलं तर विदर्भात पुन्हा एकदा तापमानात घट झाली, कारण विदर्भाच्या भागांमध्ये जसं आपण सांगितलं होतं की आपल्याला पावसाची शक्यता दिसते, त्यामुळे अकोला 36.9, अमरावती 33, बुलढाणा 38, ब्रह्मपुरी 37.8, चंद्रपूर 40.2, गडचिरोली 40, गोंदिया 26.8, कारण या ठिकाणी सकाळपासून ढग आहेत आणि गोंदियामध्ये 10 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे सकाळपासून. त्यानंतर नागपूर 33, वर्धा 35.5, वाशिम 42.2, यवतमाळ 38.5. गेल्या 24 तासातील फरक पाहिला तर जवळपास सर्वच भागांमध्ये तापमान खूप मोठ्या प्रमाणात घसरले आणि सरासरी तुलनेतही घसरण आपल्याला पाहायला मिळते, फक्त वाशिम वगळता. यानंतर मध्य महाराष्ट्राचं पाहिला तर अहमदनगर 39.8, जळगाव 36.7, कारण या ठिकाणी सुद्धा पावसाचे वातावरण होतं. जेऊर 42, महाबळेश्वर 31.5, मालेगाव 39.6, नाशिक 35.9, सांगली 37.6, सातारा 38.6 आणि सोलापूर 40.2. आणि या ठिकाणी पाहू शकता की काही ठिकाणी तापमान कमी आहे, काही ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा थोडंसं जास्त पाहायला मिळते. यानंतर आपण मराठवाडा विभाग पाहिला तर नांदेडमध्ये 40.2, परभणी 40.7, उदगीर 39.2, कोकणात पाहिलं तर अलिबाग 32.9, डहाणू 34, हर्णे 32, कुलाबा 33, सांताक्रूज 34.8 आणि रत्नागिरी 34. आणि कोकणातील हे जे काही किनारपट्टीचे स्टेशन्स आहेत या ठिकाणी सुद्धा तापमान नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळते. आणि पावसाची जर आपण स्थिती पाहिली तर सध्या तीव्र गारपीट देण्याचे ढग हे यवतमाळ, चंद्रपूरच्या भागांमध्ये आहेत आणि आज दुपारपासूनच नागपूर, भंडारा, गोंदियाकडे सुद्धा गारपीट पाहायला मिळालेली आहे. तसा इशारा सुद्धा हवामान विभागाने दिला आणि आपल्याही साप्ताहिक अंदाजामध्ये आपण पावसाची शक्यता किंवा गारपीटीचा अलर्ट या जिल्ह्यांसाठी दिलेलाच. यानंतर मराठवाड्याच्या दक्षिण भागांमध्ये, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागांमध्ये सुद्धा सध्या पावसाचे ढग दिसत आहेत. साधारणतः वाईच्या आसपास थोडासा सकाळी दुपारनंतर पाऊस झाला, त्यानंतर हे पावसाचे ढग थोडेसे पूर्वेकडे निघून गेलेत. आणि सध्या जे काही पावसाची शक्यता आहे दौंड, त्यानंतर त्या लागून असलेला श्रीगोंदा या भागांमध्ये आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. हाच पाऊस पुढे थोडंसं नगरच्या दक्षिणेकडील भागांमध्ये सुद्धा पाहायला मिळेल, कर्जतच्या आसपासच्या भागांमध्ये, त्यानंतर आष्टीच्या आसपास गडगडाटसह हलक्या पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. यानंतर आटपाडीच्या आसपास पावसाचा ढग आहे जो की असाच उत्तर पूर्वेकडे सरकत सांगोला आणि पंढरपूरच्या आसपासच्या भागांमध्ये गडगाट आणि पाऊस देऊ शकतात. तसेच माळशिरसच्या भागांकडे सुद्धा दक्षिण भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो.
तसेच मग सोलापूरचे जर आपण पाहिले तर अजून भाग आहेत, बार्शी असेल, मोहोळ आहे, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या तालुक्यांमध्ये सुद्धा गडगडाटी पावसाचे ढग आहेत आणि हे ढग पुन्हा जे धाराशिवकडे सरकतील. तुळजापूर, धानोर, त्यानंतर उमरगा, धानोरा या भागांमध्ये आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. तसेच केन्स, कळंबच्या आसपास, वाशीच्या आसपास, भूमच्या आसपास, परांड्याच्या आसपास हे पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. आणि हेच ढग बीडच्या दक्षिणेकडील पाटोदीचा भाग असेल, अंबाजोगाई असेल, केन्सचा भाग झाला, त्यानंतर परळीच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला गडगडाटी पाऊस देताना पाहायला मिळेल. तसेच लातूरचं पाहिलं तर लातूरच्या दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाचे ढग आहेत आणि परभणीच्याही थोडेसे दक्षिण भागांमध्ये किंवा हिंगोलीच्या दक्षिण भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग, हलक्या गडगडाटी पावसाचे ढग आहेत, जे की गंगाखेड, पालम तसेच देवणी, शिरडोन, अनंतपाळ या ठिकाणी आपल्याला गडगडाटी पाऊस देताना पाहायला मिळतील. त्यानंतर तीव्र गारपिटीचे ढग आपल्याला रडारमध्ये दिसतोय, नागपूरच्या रडारमध्ये दिसतात की खूप जबरदस्त गारपीट झालेली आहे यवतमाळमध्ये आणि अजूनही या ठिकाणी तीव्र गारपीट देणारे ढग आहेत. जर आपण पाहिले तालुका नाही तर किनवटच्या आसपास हे ढग आहेत, किनवट असेल, त्यानंतर हिमायतनगर असेल, गडगडाट आणि गारपीट देणारा ढग आहे. त्यानंतर वणीच्या भागांमध्ये गारपीटीचा ढग दिसतोय. त्यानंतर वरोरा आहे आणि हे ढग हे पूर्वेकडे सरकत आहेत. तसेच गारपीटचा ढग सध्या मूळ त्याच्या आसपास, मूळ सावनीच्या आसपास, सावलीच्या आसपास दिसत आहेत. त्यामुळे वरोरा, त्यानंतर भद्रावती, चंद्रपूर, बल्लारपूर, जिवती, कोरपणा, राजुरा, गोंडपिंपरी या ठिकाणी तीव्र गडगडाट आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. जोरदार वादळी वारे राहतील. त्यानंतर हेच ढग इकडे पोंभुर्णा, चामोर्शी या ठिकाणी गडगडाट आणि गारपीट देतील. गडचिरोलीच्या आसपासच्या भागात एटापल्ली, मुलचेरा या ठिकाणी सुद्धा आज रात्री गारपिटीची शक्यता राहील. तर गोंदियाच्या उत्तरेकडील भागामध्ये गोंदिया, सालकेसा, आमगाव या ठिकाणी हलका पाऊस राहील. तसेच रामटेक, तुमसरच्या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे. म्हणजे विदर्भात हे तीव्र गडगडाट आणि गारपिटीचे ढग आपल्याला विशेष करून पाहायला मिळत आहेत. यानंतर उद्याची जर आपण स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा जो काही कमी दाबाचा पट्टा विकसित झालेला आहे, साधारणतः विदर्भापासून इकडे दक्षिण कर्नाटकातून होत दक्षिण भारतापर्यंत हा कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला आहे आणि हा मान्सून पूर्व काळात नेहमी विस्तारित होत असतो आणि ऊन वाढल्यानंतर याची तीव्रता वाढते आणि पुन्हा एकदा पाऊस झाल्यानंतर जेव्हा ऊन कमी होते तेव्हा हा पाऊस पट्टा हळूहळू विरून जातो आणि पुन्हा जेव्हा ऊन वाढेल तेव्हा पुन्हा एकदा सक्रिय होतो. आणि आत्ता या ठिकाणचं ऊन कमी झालेलं आहे, कारण 2 दिवसापूर्वी थोडंसं तापमानात वाढ झाली होती विदर्भाच्या आणि पुन्हा एकदा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला, त्यामुळे पाऊस सक्रिय झालेला आहे. आणि उद्यासुद्धा जो काही नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेडचा भाग आहे या ठिकाणी तीव्र गडगडाट, जोरदार वादळी वारे आणि गारपिटीची शक्यता राहणार आहे. तसेच उद्या आपल्याला लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, बेळगावच्या एक दुसऱ्या भागांमध्ये किंवा सातारच्या एका दुसऱ्या घाटाच्या आसपासच्या भागामध्ये हलका गडगडाटी पाऊस पाहायला मिळू शकतो आणि जोरदार वादळी वारेसुद्धा या तालुक्यांमध्ये पाहायला मिळू शकतात आणि एखाद्या ठिकाणी गारपीट शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. तसेच उद्या पुण्यातील राहिलेला भाग असेल, बीड असेल, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट होऊ शकतो किंवा नाशिकच्या एखाद्या भागांमध्ये किंवा धुळ्याच्या एक दुसऱ्या भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं, नगरच्या एखाद्या भागांमध्ये तर हलका गडगडाट होईल, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही. जळगावच्या या अतिउत्तरेकडील भागांमध्ये थोडासा गडगडाटी पाऊस सकाळच्या सुमारास झाला तर होईल, अन्यथा या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडेही विशेष पावसाची शक्यता नाही. तुम्ही साप्ताहिक अंदाज नसेल पाहिला तर त्यामुळे सुद्धा सांगितलं की आठवड्यातील पाऊस कसा राहील, त्यामध्ये बदल झाला तर आपल्या चॅनलवरती आपण अपडेट्स देऊच, कारण थोडेफार बदल अपेक्षित असतातच. तापमानाचं पाहिलं तर उद्या तापमान पुन्हा एकदा वाढताना पाहायला मिळतंय जळगावच्या भागांमध्ये, ज्या ठिकाणी तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअस राहील धुळे, जळगाव ते अकोल्याच्या भागांमध्ये. त्यानंतर विदर्भात पावसामुळे थोडेसे तापमानात घट आहे, 38 ते 40 अंश सेल्सिअस तरी तापमान पाहायला मिळेल. आणि ढगांची दाटी जर का दुपारच्या अगोदरच वाढली तर काही ठिकाणचं तापमान हे 34 ते 36 अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकते. मराठवाडा भाग पाहिला तर बीड, त्यानंतर परभणी, नांदेड किंवा छत्रपती संभाजीनगर, मालेगावचा सही नाशिकचा पूर्वेकडील भाग असेल, सोलापूरचे भाग आहेत, या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यातील राहिलेले भाग आहेत, मग धाराशिव, लातूरचा भाग आहे किंवा इकडे बुलढाण्याच्या आसपासचा भाग आहे, या ठिकाणी तापमान 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. मध्य महाराष्ट्राच्या या भागांमध्ये तापमान 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. मग पुणे, सातारा, कोल्हापूरपासून ते सांगली, नाशिक या मध्य महाराष्ट्राच्या पट्ट्यात आपल्याला तापमान 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. कोकणात किनारपट्टीला हेच तापमान 34 ते 36, तर अंतर्गत भागांमध्ये तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाचे उद्याचे इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट वातावरण राहण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. हा उष्णतेच्या लाटेचा इशारा नाही, मात्र दमट वातावरण आणि असह्य असं वातावरण राहण्याची शक्यता या ठिकाणी हवामान विभागाने वर्तवली. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने गडगडाटी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर नांदेड, बीड, जळगाव आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. उर्वरित जिल्ह्यांमध्ये पावसाची विशेष शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.